हे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे SP vlogs. खूप दिवसानंतर म्हणजेच खूप महिन्यानंतर आपण पुन्हा एकदा भेटतोय माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना पहिल्यांदा सुप्रभात. सकाळचे वाजलेले आहेत 5 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि हा आहे वर्षातील शेवटचा दिवस. आज आहे 31 डिसेंबर 2024 आणि मी आणि प्रचिती आम्ही दोघंच जण निघालेलो होतो आता शिर्डीला साईबाबांच्या भेटीला. कारण का असा इच्छा आहे की नवीन वर्षाची नवीन पहाटी शिर्डीमध्ये व्हावी, यासाठी आता आम्ही निघालेलो आहोत शिर्डीला. 5 वाजता आम्ही निघणार होतो, पण प्रचितीची काय तयारी होता येता इथं वाजलेले आहेत 5 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. तर काय हरकत नाही मित्रांनो, चला 5-10 मिनटं मागं पुढं होते. कालो काय मस्त सगळा बाहेर, थंडी पण आहे. तर चला आपली जर्नी आता इथून स्टार्ट करूया. व्लॉग का आले नाही एवढ्या दिवस, चॅनल का बंद होता याचा सगळा मी सांगणार आहे. आणि आजपासून आपले व्लॉग येतील. आशा आहे की तुमचा सपोर्ट असाच माझ्यासोबत असेल आणि तुमचा आशीर्वादही असेल. तर चला निघूया शिर्डीला. ओम साईराम. सकाळी कोण नाही उठला तरी चालेल, पण माझा मांजर आणि माझा हा टोबो हा माझ्यासाठी एनी टाईम जागा असतो. कामावरती गेलो तरी आतुरतेने माझी वाट बघत असतो की कधी येईन मी घरी. हा माझा मांजर. ए लिओ लिओ. फायनली प्रचिती आलेली आहे बाहेर घराच्या. आता आपण निघूया. तुम्हाला वाटलं असेल गाडीचा काय विषय असा आहे की रस्ता बनवलेला आहे नवीन, तो सगळा ओलाच आहे. कालच त्याच्या कन्स्ट्रक्शनचं काम कंप्लीट झालं आहे. आई पण आली आम्हाला सोडायला. गाडी आपली लावलेली आहे लांब. तर चला आता काय तुम्हाला एवढं म्हणजे दिसणार नाही, कारण का कालोख आहे सगळा. तर तुम्हाला नंतर थोडा उजेड झाला की दाखवतो मी कितपर्यंत पोहोचलो आहे. चलो. आता आपण आहोत कसारा घाटामध्ये मित्रांनो. इकडे बघू शकता तुम्ही क्लायमेट, एक नंबरचा क्लायमेट आहे. मागाशीच व्हिडिओ काढली असती पण प्रचिती ही झोपली होती, या कारणास्तव काढता आली नाही मला. आणि एका हातात मोबाईल धरून घाटामध्ये थोडा ड्राईव्ह करणं, आता बघा तुम्ही कसं आहे, पटकन इथं ब्रेक ब्रेक करायला लागतं. त्याच्यामुळं एका हातात मोबाईल धरून ड्राईव्ह नाही करू शकत, त्याच्यामुळे काढली नाही. पण आता प्रचितीने झोपेतून उठलेली आहे आणि तिने आता मोबाईलचा ताबा घेतलेला आहे. त्याच्या तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आम्ही पोचलेलो आहोत आमच्या हॉटेलवरती. हा आहे आमचा हॉटेल, इकडं हॉटेल साईबा. इथे आज आमची राहण्याची सोय आहे. गाडी केलेली आहे पार्क, मग बघू शकता इथं केलेली आहे गाडी आपण पार्क. तर चला जाऊया, चेक इन करूया. चला मित्रांनो, पोचलेलो आहोत बाहेर. तुम्हाला दाखवलं आपलं हॉटेल. अशा प्रकारे आज आमची इथं राहण्याची सोय आहे. तुम्ही बघू शकता हे रूम आले आले चालू झालेलं आहे तयारी करायचा सेशन. हा बघा रूम, TV VV आहे. ओके, AC वाला रूम नाही घेतला कारण का शिर्डीमध्ये ACची गरज काही वाटत नाही मला रात्री. इथं मस्त क्लायमेट, पहिली गोष्ट म्हणजे थंड आहे. तर चला आता वाजलं 12, आलो होतो 11 वाजता. आपला 11 काय 10 10:30ला पोचलो होतो शिर्डीमध्ये. पण ॲक्च्युअलमध्ये या विषय असा झाला का आलो लवकर ते बरं, आल्यासारख्याला CNG भरून घेऊ दे. पहिला CNG घेतला भरून, मस्त रूमवरती आता आलो आहे. जाम बेकार भूक, जेवल्याशिवाय काही डोका चालणार नाही. पहिला जेवते, बाकी नंतर. ओके. तर मित्रांनो झालेले आहे संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेले आहेत 6 वाजायला जेमतेम 10 मिनटं बाकी आहेत. आणि आज काय मी दर्शन करणार नाही, दर्शन करू 1 जानेवारी 2025ला. कारण का तुम्ही बघू शकता अफाट लेवलची गर्दी, खरंच बोलते जाम गर्दी आहे इथं आज. आणि साईबाबांच्या या शिर्डीमध्ये आज मला म्हणजे असं मनापासून सांगतोय एकदम असं भरून आलंय आणि आरती पण चालू झालेली आहे आता. काय बोलू, काही शब्द पण सुचत नाही आता, एवढा मी एक्साइटमेंट होतो शिर्डीला येण्यासाठी. प्रचिती तिकडं स्वतःचा फोटो सेशन तिचा चालू आहे, चालू दे, काय हरकत नाही. तर आज दर्शन नाही घेणार मित्रांनो, आणि उद्या जरी दर्शन घेतला तरी तुम्हाला दाखवता येणार नाही, कारण का mobiles camera is not allowed. तिथे मोबाईल्स आणि कॅमेरा अलाउड नाहीत. बट बाहेर LED वरती श्री साईबाबांचं दर्शन चालू आहे, ते नक्कीच मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. आणि बाकी माहोल आणि क्लायमेट तुम्ही बघताच, आरतीचाही तुम्हाला आवाज येत असेल. तर आज अशीच आम्ही थोडीशी खरेदी करणार आहोत, जेणेकरून आम्ही उद्या सकाळी दर्शन घेतला की आपला परतीचा प्रवास मित्रांनो चालू होणार आहे. बाकी बोलू नंतर, चलो बाय बाय. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. सकाळचे वाजलेले आहेत 6:15. साईबाबांची अजूनपर्यंत आरती चालू आहे. 1 जानेवारी 2025 ही सुंदर पहाट साईबाबांच्या शिर्डीमध्ये. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप शुभेच्छा देताना नवीन संकल्प जे काही असतील, जुन्या काही विचार असतील सोडून द्या, नवीन लाईफ नवीन गोष्टी चालू करा. चला आता मी चाललेलो आहे दर्शनाला. 6 वाजले आता, तर बघू 6 वाजता 6:15 वाजता निघलो ॲक्च्युअलमध्ये. आता किती वेळ होईल दर्शनाला, किती टाईम लागेल सांगू शकत नाही. तर चला, मोबाईलला अलाउड आहे की नाही माहिती नाही तसं मंदिरामध्ये, पण बघूया. चला, तर आपल्याला आपला मोबाईल आता ठेवायला लागणार आहे, कारण का मोबाईल आता आपण कॅरी नाही करू शकत. काय हरकत नाही मित्रांनो, ठीक आहे. फायनली झालेलं आहे दर्शन. 7 तासानंतर दर्शन झालं आहे. 6 वाजता लागलो होतो लाईनीला, आता वाजलेत 11:45. तर चला मित्रांनो, आता जातो रूमवरती. ओके.